तुला काय वाटतं? लांबून बघाय आली. कसले भजे म्हणायचे त्याला?
खेकडा.
खेकडा भजे कसे केले भाऊ?
हा, म्हणजे तुला आवडतात का?
मला माहित नाही.
लय भारी.
ट्राय केला त्यांनी आज चांगला मस्त. येतं त्यांना सगळं, पण आज बऱ्याच दिवसांनी ट्राय केलंय.
माझ्या बर्थडेची पार्टी दिली भाऊनी.
हा, काजलचा बर्थडे ना
कधी?
आज.
भाऊ म्हणले असते तू तर नाही करून काय करून आणलं खायला, मीच करतो बाबा खा.
आता हे वडापाव
हे पण
म्हणत्या, गरम गरम वडापाव खा.
मी आजारी दवाखान्यात जायला आलोय.
चला
काय दुखत आहे?
घसा, सर्दी, डोकं
असं होय.
ते ते राहणार खाली इथेच.
ए चला.
हाय.
सगळं संगत घेऊन जातोय.
वडे इथे खाली ना.
वडे घ्यायचे, थांब एक मिनिटाच काम आहे. हो ना, थोडे गार होते लईतले, काय फरक पडत?
नाही गरम खायला मजा येते ते भजे.
काय भजे बी जाणार आहेत आपण, तिने तर चालू केलं.
मग तुम्ही जा घेऊन खाली, मी आलो की मग तू काय करतो काय तरी.
हा बर बर. अरे अजून प्लेट येऊन द्यायची.
भाऊंच्या हाताला खरंच टेस्ट आहे बरं का.
हा, ती फाईव्ह स्टारचे माणूस आहेत, त- ताज हॉटेल सारखे, फक्त ती तुझ्या आणि माझ्या नादी लागलेत म्हणून इथं आहेत. ह्या दोन माणसांना काय काय खाऊ घाला असं झालंय. म्हणजे ती मला सासुरवाडीत गेलो जपते ना जरा.
आम्ही तसं बी जपतो का?
हा नाही तर उसनं बोललंच पाहिजे का?
मग
जपतो म्हणजे
तो काय म्हणतो माहिती का काजलबाई, आता यांना मला इथं जपावं लागन, म्हणजे ती गेल्यावर मला तिकडं जपत्यानं.
पलीकडे बस तिथं.
मग आता ते ह्याच्या आधी काय आम्ही जपत नव्हतो का त्यांना?
आम्ही जपताना रणजितला बी जपतो, मग असं काय आहे का?
त्यांना वाटतं आता, अं, त्यांना वाटत असतं ना आता लेकरं बाळ होते आणि सगळ्यांना सोयरीकीला पुढं परत पुढं त्रास होतो.
हा, आतापासूनच पोराची सेटिंग लावून ठेवतोय मी. म्हणतं तू लावली सेटिंग कुठं? म्हणते येईन इथं.
मी आजारी.
असू दे ना, आजारीला काय तवा तोंड नाही का तुला, काय हात नाही तर.
आता काय बघणार आला व्हायरल इन्फेक्शन होईल का तुमचं? या
रणजित भजे खाना आहे. बस इथं बस, इथं बस ना त्यांच्यापाशी.
हम्म.
होय, मी काय म्हणतोय, तू लावली तुझ्या पोरा सेटिंग?
हा. नाही लावली अजून, नाही लावली.
तुला पोरग झालंय? नाही लावली, लावायची ना तर सा त्याला दोन तीन वर्ष होऊन द्यावं लागेल, तेव्हा ते पोरीच नियोजन करावं लागेल तुला सेटिंग.
हा. त्याचं बघ ना ते.
एखादी बहीण लागेल.
त्याचं बघा ते त्यांनी पाय बरोबर पॉईंट सांगितलाय.
त्याचं बघ ना ते.
ती काय म्हणले त्याचं बघन ते आतापासूनच सेटिंग लावतो आणि काय करतो.
मी लावली होती मग का काजल पण सेटिंग लावली होती.
काय ते
काजलला मी आवडलो,
माझ्या फादरला तुम्हाला आवडले म्हणून मी आज इथे.
मी आधी बहूनला आवडलो, मामींला आवडलं,
हा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे भाऊंना तुम्ही आवडले म्हणून आज मी इथे. माझ्या आजोबांच्या शब्दाचा मान ठेवलाय मी.
हा हा अंकिताला आवडलो मी.
भजे आले, भजे आले, भजे आले का?
भजे आले भजे आले करते ती. हो, ती म्हणते लांबूनच भजे आले भजे आले.
हो.
घे बघा भजे.
ते हळू हळू भजे आले.
भाऊ, त्या दिवशी किती थोडे भजे दिलते आपल्याला, तीस रुपयाला का काहीतरी प्लेट ना?
तीस रुपये.
एवढे एवढे देते.
तरी खाल्ली तुम्ही. तू काय खायला?
आवडी पुढं काही नसतं.
तुला आवडतात का भजे?
आवडते.
तुला काय आवडत नाही असं आहे का मला सांगा आधी. तू आजारी पडला कस काय? ताणच तेवढा आहे ना.
छान असते काय
तो ताण झाले काय करतो माहिती आहे का? कॅरम खेळत बसतो.
हा ना, चांगलं आहे ना मग.
हा म्हणते काय स्प्राईट, थम्सअप.
चांगलं.
त्यांचा स्वॅगच वेगळा आहे थोडा.
हा आणा त्यांना भजे थोडेसे, मिरची आणा. तुम्ही बसा भजे खायला.
बस सगळेच घेऊन या, कशाला हेलपटे घालायचे आणि घ्या खाऊन आपलं.
किती खाणार आहे तू अशी?
माझ्या बर्थडेची पार्टी भाऊ तुम्हाला.
अयो
भाऊ तुम्हीच कराल, तुम्हीच खाल, तुम्हालाच पार्टी बर का.
आज आपण ऑफर ठेवायला पाहिजे.
घ्यायचं?
माझ्या बर्थडे निमित्त खेकडा भजे मिळतील.
ओके.
काही ते कालचे भजे होते होय.
चकुले पुढं सर, चकुले पुढं सर,
खेकडा भजे.
चकुले पुढं सर. कसे दाखव ए माझ्याकडं. हा इकडे दाखव कसे आहेत. ती दाखव हातातला.
इकडे इकडे या,
खायचं नाही.
अजूनही
चेअर इकडे घ्या ना.
अय हातातला दाखव ना इकडे कसा आहे. अंकिता सर, अंकिता इकडे बघ, तुझ्या हातातला दाखव ना.
डायरेक्ट मिरची सहित या.
आणि आणि कालचा कालचा इकडे बघ, कालचा कसला होता काजल?
खरंच खेकडा दिसतोय. हे काल काय ते भजे होते होय.
कालचा आम्हाला म्हणते गोल गोल होता. मला ती सागर व्हायला द्या,
पुढं पुढं चांगलं.
तुम्हाला होय.
तिथं तिथं ठेवा त्यांच्यापाशी. मी डाएट चालू केला आता.
म्हणून आजच काय काय होतं आजच्या दिवस
मी
दररोज असंच आहे आजच्या दिवस का.
काय फरक नाही पडत.
बरं ठेवा तिथं ठेवा.
भाऊ, आपल्या पार्टी द्यावं लागेल म्हणून त्यांनी डाएट चालू केलं आज.
नाही, आज पार्टी घ्या ना, ते चिकन भजी हा.
कोण म्हणतं चिकन भजे?
रणजित रणजित
रणजितला म्हणा खायला भजे. रणजित आजा.
हा ना.
चल.
चिकन भजे खा. मी भजे भजे खाते. पाहू नको मला.
पाहून नसतेत खायचे. मी आलोच. तुम्हाला सुद्धा आवडतात का?
मला नाही आवडत नाही.
नवीन ट्राय केला
नाही आवडत मला, मी खातो.
भजे ना.
आपले.
खायला गेलं का?
अहो ऐका ना, ज्याचे वजनदार माणसं आहेत का त्यांना असं म्हणू शकत नाही तुम्हाला काय आवडतंय का विचारायला.
हा. आहे अजिबात नाही.
मी झालं, बंट्या झालं.
तुम्ही खाली बसा ना भाऊ खुर्चीवर.
आज काय नसतं.
हा
मध्येच.
रणजित
तसं
माणूस आमचा सोयरे
बस खाली बस
कसं खाता ते
आडात असला वय.
पानी एक ही छोड़ा है.
बस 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 हो बस हो गया.
अरे कस्टमर चिल्लाए लगे, पानी ना
बस बस बस.
ओके, ठीक आहे.
अरे तुला
भाऊ? तसं कसं खाता? तिथे या ना, इथे एक चेअर घ्या.
आपण सगळे बसल्या गिऱ्हाईक पुढे.
काय नाही.
होय.
लगेच होतो आपण गिऱ्हाईक आल्यावर.
काजलची पोज बघा. रणजित बस हो गया, बस उतना ही डाल, उत
मारू.
नहीं, बाल्टी
उत हाँ उतना ही डाल, बस खत्म.
नाही बोलत.
याद बैठ गया वहां तो पानी चला गया.
हम्म उतना हाँ उतना ही डाल, बस काफी हो गया.